लहान मुलांच्या टिफिनसाठी बनवा झटपट पालकची भाजी. SAAHOZ RECIPES SPECIALमध्ये आपणा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत पालकची भाजी. तर पालकची भाजी स्वच्छ धुवून नंतर चिरून घेतलेली आहे. त्याचबरोबर लसूण आपण तेल एक चमचा तेलामध्ये लसूण घातलेला आहे. त्याचबरोबर आपल्याला ही भाजी देखील चिरून यामध्ये घालायची आहे. लोखंडी तव्याचा वापर आपण इथे करणार आहोत, त्यामुळे भाजी ही खूप चविष्ट अशी लागत असते. तर त्यासाठी आपल्याला अशाच रीतीने यावर झाकण न झाकता अशीच ही भाजी थोडी भाजून घ्यायची आहे. कांदा देखील आपण यामध्ये घातलेला आहे. त्यानंतर थोडेसे शेंगदाण्याचे कूट देखील यावरून आपल्याला जाडसर असे घालायचे, खूप बारीक करायचे नाही. व त्यानंतर ही भाजी शेंगदाणे कूट बरोबर व्यवस्थितरित्या मिक्स करून घ्यायची आहे. अगदी कमी वेळेत बनणारी अशी ही भाजी आहे, त्यामुळे तुम्ही जेव्हा केव्हा तुम्हाला वेळ कमी असेल त्यावेळी अशा प्रकारे पालकची भाजी झटपट बनवू शकता. ही भाजी भाकरीबरोबर, भाताबरोबर कशी तुम्ही खाल्ली, चपातीबरोबर देखील खाल्ली तरी चांगली लागतच असते, पण याची चव ही भाकरीबरोबर खूप छान लागते. त्यामुळे तुम्ही एकदा ट्राय करून नक्की पाहावे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईबही करा व अशाच प्रकारच्या झटपट होणाऱ्या रेसिपीसाठी SAAHOZ RECIPES SPECIAL चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. ही आपली भाजी अगदी कमी वेळेत अशा प्रकारे तयार होत असते. जर तुम्हाला वाटले ही थोडीशी कच्ची आहे तर तुम्ही यावर थोडे 1 मिनिट झाकण झाकून देखील ही शिजवू शकता. सर्वात शेवटी आपण यामध्ये मीठ घालणार आहोत व ते देखील व्यवस्थित त्या मिक्स करून घेणार आहोत. मी ही जी भाजी आहे यावर झाकण न झाकताच अशा प्रकारे शिजवून घेत असते. थोडीशी जरी कच्ची राहिली तरी देखील चवीला चांगली लागते, त्यामुळे एकदा ट्राय करून नक्की पहा. रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार. अशीच रेसिपी पाहत राहा.